हाय एव्हरीवन, priya's recipes मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खरडा चिकन. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला इथं तवा घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही तवा वापरू शकता. जर तुमच्याकडे लोखंडाचा तवा असेल तर तो तुम्ही नक्की वापरा, त्यामुळे छान अशी चव येते. त्यानंतर मी इथं एक चमचा तेल टाकलेला आहे तव्यावरती. तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे कडकडीत. तुम्ही बघू शकता तव्याची वाफ निघत आहे, इथपर्यंत मी तवा गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला उभा कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. मी इथं दोन मध्यम आकारचे कांदे घेतलेले आहेत. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. याच तव्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे अर्धा गुंड वल्ल खोबरं. जर तुमच्याकडे वाळलेलं असेल तेही तुम्ही वापरू शकता, पण वल्ल्याने छान असं टेक्स्चर येतं, त्यामुळे शक्यतो वल्लच वापरा. छान असं हे सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खोबऱ्याला सुद्धा छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण ज्या बाउलमध्ये कांदा काढला होता त्याच बाउलमध्ये खोबरं सुद्धा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण आता मिरच्या भाजून घेणार आहोत. तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणामध्ये मिरची वापरू शकता. आमच्याकडे खूप जास्त तिखट खाल्लं जातं, त्यामुळे मी जास्त प्रमाणामध्ये मिरची वापरत आहे. याला सुद्धा छान असं भाजून घ्यायचंय ब्राऊन आणि गोल्डन कलर येईपर्यंत. सगळ्यांनाच आपल्याला छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. पण मिरचीमध्ये ते मीठ टाकायचंय, यामुळे मिरचीचा जरा तिखटसर जो झणझणीतपणा असतो थोडासा कमी होतो आणि चवीला सुद्धा छान लागते. त्यामुळे कधीही मिरची भाजताना मीठ टाकायचंय. तुम्ही बघू शकता मिरची सुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. आता त्याच आपल्याला बाउलमध्ये मिरची सुद्धा काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. आपण पहिल्यांदा एकदाच तेल वापरलंय, जास्त तेल वापरायची गरज नाही पडत लोखंडाचा जर तवा असेल तर. त्यानंतर तिल तिळाला सुद्धा छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. तीळ सुद्धा खूप छान भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच बाउलमध्ये तीळ सुद्धा काढून घेणार आहोत आणि या सर्वांचं आता आपल्याला वाटण करून घ्यायचंय मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून. आपण सगळं जे काही भाजून घेतलं होतं ते सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर त्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आहे दोन मूठ आणि थोडासा पुदिना टाकायचा आहे. या सर्वांचं छान असं वाटण करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता वाटण छान झालेलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे मातीचं भांडं. मातीचं भांडं छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये तेल टाकायचे पाच ते सहा चमचे. कोणत्याही नॉनव्हेजच्या भाजीला जास्त तेल वापरायचंय, यामुळे भाजीची चव छान होते. तेल कडकडीत असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही आणखीन तोपर्यंत छान असं वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे साईडून. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊयात. सगळ्यात अगोदर मी टाकलेला आहे चिकन मसाला. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाल्यांनाही आणखीन तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता यामध्ये टाकत आहे एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट.
अद्रक लसूणची पेस्ट ही लास्टला टाकायची, जेणेकरून खाली चिटकणार नाही आणि छान असं परतलं जाईल आपलं वाटण, त्यामुळे लास्टला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. त्याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. मसाल्याला आणि वाटणाला सुद्धा छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण उकड काढून घेतलेलं चिकन टाकून घेऊयात. हे गावरान कोंबडीचं चिकन आहे. आता याला आपण छान असं परतून घेऊयात. जर तुम्हाला उकड काढलेल्या चिकनची रेसिपी हवी असेल तर यूट्यूबवरती अपलोड आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. वाटणामध्ये चिकनला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आधीच उकड काढून घेतलेलं चिकन असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. आपण ज्यावेळेस चिकन टाकतो त्यानंतर फक्त एक पाच ते दहा मिनिटच आपल्याला झाकण ठेवून चिकनला छान असं वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी वाफ काढून घेतलेली आहे मी पाच ते दहा मिनिटं झाकण ठेवून. वरून थोडीशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि याला सुद्धा छान असं परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता झणझणीत असा खर्डा चिकन आपलं तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि घरी एकदा नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.